लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress चे नेते तथा खासदार राहुल गांधी यांच्या शहरात झालेल्या रोड शो दरम्यान गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी हातसाफ केला आहे. या संदर्भात पोलीस दप्तरी नोंद झाल्यानंतर चोरीस गेलेल्या ऐवजाची रक्कम समोर आली आहे. चोरट्यांनी तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयांहून अधिकचा माल या टेक चोरट्यांनी तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयांहून अधिकचा ऐवज लांबवल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदर्भात भद्रकाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली असून त्यानुसार बांधकाम साहित्यांचे पुरवठादार राजू कापसे यांनी फिर्याद केली आहे. त्यानुसार गुरुवारी रोड शोमध्ये सहभागी झाले होते. द्वारका भागातील राधिका हॉटेल परिसरात भामट्यांनी त्यांच्या खिशातील पाकिट लांबविले आहे. त्यांच्यासह इतर काहींच्या खिशाला देखील कात्री लावताना चोरट्यांनी सुमारे तीन लाख त्रेसष्ट हजार सातशे रुपये किमतीचा ऐवज चोरल्याचं भद्रकाली पोलीस ठाण्यात नोंदवलं आहे. चोरी गेलेल्या वस्तूंमध्ये पाकिट, मोबाईल, रोख रक्कम तसेच दागिन्यांचा देखील समावेश आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.